जमलेल्या शेतकरी बांधवान तरुण सहकारी मित्रांनो ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला आपण वाट बघत होतो खऱ्या अर्थाने तो दिवस आज आहे आजी सोनियाचा दिवस अमृत मी पाहिला दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे वर्ण अमृताच्या धारा वाहत आहेत असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माऊलीने केलेली माणसाला तहान लागली आपण पाणी द्याव बोलू शकतो पिकाला तहान लागली तर पीक सुकल्याला बघितल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे पण ज्या धरते मातेला तहान ला लागली तिचा आवाज कोणाला ऐकू येत नाही आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही हजारो वर्षापासून जी गावं पाण्यापासून वंचित होती कर्तृत्वान माणसं असले तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय शे कठीण झालेलं होतं अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार करणारी योजना आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरेसाहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे आपल्या तालुक्याचा सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे मी एवढंच तुम्हाला सांगतोय आणि वेळ कमी जास्त बोलत नाही की योजना फक्त आणि फक्त पत्ता शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केले ना माझ्याकडे होतही नव्हती ही योजना मार्गे लावली त्यामुळे माझे खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाबाऊ गोरे सात बैठका या कॅबिनेटच्या या योजनेसाठी झाल्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला हे दोन नेते या उजनीसाठी ज्या उजनीत यांचं तालुक्यातलं एक गाव नाही अशा योजनेसाठी हे दोघं हजर आहेत आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही हार घेतला नाही जोपर्यंत निरा देवदरचं पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आणि ज्या दिवशी नेरा पाणी आपल्या उजवा कालव्यात पडेल त्या दिवशी ब्लॉक असेल बारा महिने एक दिवस थंड नसणार एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्री न सांगतो या चळवळीला नमो स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण केलं ते जयकुमार गोरे साहेब आणि रणजित नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी फक्त त्यांचाच तालुका नाही मान तालुक्याचा विषय असो फट्टण तालुक्याचा विषय असो आठपाडीचा विषय असो खानापूरचा विषय असो सांगोल्याचा विषय असो जत तालुक्याचा विषय असो प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आणला आणि त्यामुळं दुष्काळी खोरं हे सुकाळी खोर हे होणार आहे जास्त बोलत नाही साहेब एवढंच सांग तुम्हाला की कालच्या खासदारकीच्या निवडणुका माझ्या काल अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रंजेश हे नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं या पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून आठवतंय का तुम्हाला बरोबर मी बोलतोय आणि मी तुम्हाला अंदाजी पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं हे तालुक्यातलं एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व, सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं शंभर टक्के दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे बागाई तालुका होणार आहे एकही गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही रा की ज्या गावाला पाणी नाही प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे नदी बारा महिने वाहत राहणार आहे कोरडा नदी वाहत राहणार आहे मान नदी वाहत राहणार आहे कासाळ वडा बारा महिने वाहत राहणार आहे ह्या सगळ्या सुव्यवस्था केलेली आहे आणि या पुढचा दिवस हा सांगोला तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या वेळ एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जाईन